आपण धबधबो, आपण धबधबो
आपांचो धबधबो एक नंबर ठिकाण हा. आपांचो धबधबो एक नंबर आणि या लोकेशन फेमस हो का आपल्या कुपवडे गावातील. हे बघा हैसर डूर, हैसर वर्षाचे बारा महिने पाणी असतं या डुरात. तर मंडळी मस्त की आपली सकाळ वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही फिराक चाललो. आज गणपतीचा दुसरा दिवस हा. तर पाऊस वगैरे गेलेलो आणि मस्त जर आज बरा वाटतं, कारण तीन चार दिवस सलग पाऊस होतो. भजना वगैरे जाऊ पण आमका काल त्रास झालो, कंटाळलो आम्ही. बघा अजून आमची पांदन वगैरे, आम्ही पांदन म्हणतो, ही आमची पांदन आहे. थोडं रस्तो वगैरे झालेलो. हे बघा पावसानं वगैरे सकाळीच पाऊस लागून गेलो आणि आता जरा ऊन वगैरे पडला तर आपण फिराक चाललो डोंगरात. तर मंडळी पुन्हा एकदा आपला Konkan Parivar M H zero seven चॅनलवर आपलं स्वागत असा. तर आता आपण चाललो फिराक डोंगरात, धबधब्यावरती चाललो आणि परत आपल्या जंगलातलं बऱ्याच ठिकाणी फिरायची अशी बारीक सारीक. तर आता आपण निघलो, सगळी मंडळी गोळा करतो. हे बघा आपली वाट असा, पहिल्यांदा ही पांदन असायची, आता ह्यांनाच आपण चाललो, बाकीचे येतात. समीरदा खय गेलो, खय गेलो नाही हा, खय गेले? एक येणार असतो तो गायब. समीर दा नाया. ए शुभम,
म्हणजे आमकाच गोळा करू.
आम्ही तो माणसा गोळा करतो जावासाठी, फिरायला जावासाठी. चले
मी ना आंघोळ बिंघोळ केले.
हो चल आंघोळ कर,
दाखव दाखव.
चल चल आंघोळ कर, चल चांगलं मरे काल
एका दाखव आधी पुढे.
चल
अरे मी काय आता पडके जाते.
खडे. चला एक माणूस कमी झालो.
मारलं.
हो समीर दा नाही. हे बघा आमच्या रस्त्यावर बघा केवढा मोठा झाड पडला आता. बघा बघा कसं गावात आता लोक राहुलीच नाही म्हणा, त्याच्यामुळे कोणी एवढं लक्ष येत नाही, साफसफाई तेवढी नाही. पहिल्यांदा इकडे शेती वगैरे व्हायची. आता आम्ही जंगलात जाऊच्या रस्त्याक लागलो तर रस्त्याची कंडिशन बघा काय आहे ते. हे बघा इकडे तरी पण इकडे एक वाडी राहतो, म्हणजे फाले घर, फाले कुटुंबीय इकडे राहतो फौजदारवाडीतले एक वाडी थोडक्यात. आणि रस्तो बघा, रस्तो पूर्ण खचान गेलेलो, इकडे पूर्ण जंगल भाग आहे.
तुमका माहिती असताला माझी व्हिडिओ बनवली.
चला हे बघा आम्ही आता इथून रस्तो संपलेलो, आता खऱ्या रस्त्याक सुरुवात झाली. ते आता जंगलात जाऊक सुरुवात झाली आमची. हे बघा इथून पूर्ण रस्ता संपलेलो. आता आपली मंडळी बघा येतात.
हे सगळे मुंबईचे आहेत, त्यांका फिरवूक आणलेला जंगल, कारण बरेच वर्षांनी ते इलेले आहेत.
आईच्या गावात.
म्हणजे त्यांका रस्ते वगैरे माहीत नसल्यामुळे कसं दाखवायचं लागतं.
हम्म.
इकडे शेती पहिल्यांदा इकडे शेती वगैरे व्हायची, आता शेती वगैरे होत नाही. आणि सगळं बघा जाम झाला आहे. पूर्वी इकडे वाटे बिटे एवढे एवढे स्वच्छ असायचे, आता बघा बघा किती जंगल झाला तर बघा.
आमचा कुठं आमचा कुडान बोल, कोणी येतच नाही आता.
बघा या कुडान बघा आमचं किती जाम झाला आता हे बघा. याच्यात काजी असू शकतात, म्हणजे असतलेच, कारण मध्ये आग वगैरे लागलेली. सोय नाही अरे चिखला दादा, जरा जरा साईड सुने चिखला
बांबू लागवड केलेली आहे.
जरा, हा साईड सुने. शबा शबा जमतला जमतला, ये ये ये, हा ओके.
जमा काय डान्स तो.
अक्षय कुमार सारखं बोलायला लागला.
हे बघा आम्ही गणपती जेव्हा हे हरणा वगैरे काढू हैसर इलेलो. आणि हे बघा हे तिरडे वगैरे, बापरे एवढा लांब आमका यावचा. सकाळी सकाळी आम्ही सहा वाजता हैसर इलेलो बरोबर. हे बघा किती बघा होते हैसर.
आमच्या घरावर काय
आता काय नाही, बरेच लोकांनी इथून घेऊन जातात, एवढा लांब येऊचं लागतं. हे आम्ही मंडपीक वापरतो, मंडपी बांधण्यासाठी, सजावटीसाठी. आणि हरणा तर जरा पण दिसत नाही, हरणा सगळीच काढल्याने.
पारंपरिक डेकोरेशन म्हणतात.
बरोबर, पारंपरिक डेकोरेशन.
वरती ढोरा पण होत
ढोरा आता आपल्याकडे कमी झालेली आहेत, पण बघूया असत कोणाची.
काय पुढे होत असं.
बरोबर, रघु आपांची असतली.
खरं गोवा पंखा इंट्रोडक्शन करून दे.
होय होय दिसतं दिसतं ढोरा असत.
पारंपरिक घोडे राखणारे.
आणि त्यांका कांबळा घेऊ.
हे बघा, हे काय म्हणतो होतो आपण, हे रे विकतात ती
कांगला कांगला ना
कांगला ना दादा, हे काय म्हणतात इंगळा, इंगळा हे किलोच्या भावाने विकली जातात आपल्याकडे.
इंगला ही किलोच्या भावाने विकतात आठशे नऊशे रुपये, आठशे नऊशे रुपये.
हो दादा खरंच विकली जातात ते,
वावडिंग वावडिंग या उपयोगी या औषधी या औषध
औषधी आता
औषधी येते.
जाम धरले ते.
बघा ह्या एक झाड बघून ठेवा, कोण इलं असतं कुपवडे गावातले, लक्षात ठेवा.
घेऊन जावा माल.
खंय येवचा तुमका माहिती आहे. काय रे दादा हे सांग, ॲड्रेस सांग. हॅलो दादा, ॲड्रेस सांग इंगळ्याच्या झाडाचो.
ॲड्रेस
फालेवाडी, फालेवाडीच्या रोडने सरळ इलास की एकाच किलोमीटर इंगळाचं झाड हा, कोण इलास तर घेऊन जावा काढून. जरा पिकांचे झाड जरा त्यांका.
नियर अपघात का
नियर आपग्या तो का
बांबू सेतू.
तर ह्यो आमचो डोंगरासून एक वाळी येता आणि आम्ही आता डोंगरातच असतो. आणि ह्यो बघा हडे ढोरा वगैरे असतात आणि इकडे वाडे वगैरे आहेत लोकांचे, त्याच्यामुळे बघा हैसर डूर, हैसर वर्षाचे बारा महिने पाणी असतं या डुऱ्यात. ही वाळी वगैरे सुकान जाता पण इकडे पाणी वगैरे असतं. आणि आत ह्यो व्ह्यू बघा एक नंबर वाटतं, मस्त वाटतं. तर कसा लोकेशन?
एक नंबर.
एक नंबर ना, एक नंबर लोकेशन हा दादा बोलता.
अस्सल मालवणी फील.
अस्सल मालवणी Konkan दिल्यासारखा वाटाक लागला आता.
तर
आरामात जाऊ काय, बुळबुळ वगैरे झालेला.
मला घेऊन का
हो हळू आहे,
होय हा.
आरामात आहे,
हे पकड. नाही हो यार.
आरामात आहे, आरामात आहे. येतो ना, येतो ना, आरामात ये. थांबा
चप्पल लावला तर
चप्पल वाढलं तरी का चालत गावच्याला.
झोपाय आता.
ह्यो माणूस मजा घेता, तो येतो लो, एवढासा पाणी आहे पण तो मजा घेता. बऱ्याच दिवसांनी इलो तर भिजान वगैरे घेता. हा, एक नंबर, एक नंबर. अरे झोपलो झोपलो गावात. तर मंडळी फायनली आपण धबधब्याच्या स्पॉटला पोहोचलेले असो. आणि ह्यो धबधबा आपल्या कुपवडे गावात आणि कुपवडे गावापासून जवळजवळ आपल्या म्हणजे आमच्या घरापासून कुपवडे जो मंदिर आहे त्यापासून जवळजवळ ह्यो तीन एक किलोमीटरच्या अंतरावर ह्यो धबधबा असा. तर हे बघा, हे बघा कसलो व्ह्यू वाटतं, एक नंबर आणि हिडन स्पॉट हा. कारण इथपर्यंत येणं तसं पॉसिबल नाही, कारण रस्ते वगैरे नसल्यामुळे सहजासहजी योग गावत नाही. हे बघा किती भारी हा धबधबा बघा, एक नंबर वाटतं.
तर मंडळी या धबधब्याचं नाव असा आपांचो धबधबो. हे धबधबा किती भारी वाटतं, एक नंबर व्ह्यू वाटतं, एक नंबर खतरनाक वाटतं. नाही भाई, सगळेजण मजा घेतात आणि पाणी पण एकदम स्वच्छ आणि पाऊस नसल्यामुळे एकदम भारी वाटतं, एक नंबर आहे बघा. हे बघा इथे ना एक नळ लावलेलो हा पाणी पिण्यासाठी, तर खराब झाला आहे बघा, आपण तो स्वच्छ करूया. पूर्वी लोक इकडे घेऊन यायची ढोरा वगैरे. बघा आता बघा किती भारी वाटतं बघा. हे पाणी पिण्यासाठी केलेलं आहे. ते लाईनीत सगळीकडे नळे वगैरे लावलेले होते बघा. म्हणजे पाण्याचा आवाज एवढा येता ना विचारू नको, एकदम फोर्सने पाणी वाहता. माझा क्लिअर आवाज येता की तो पण माका माहित नाही, क्लिअर आवाज येत नसतो बरोबर. एकदम भारी वाटतं. आता हे बघा सगळेजण वरती चढतात धबधब्यावरती, बुळबुळा झालेला हा पूर्ण. पाण्याचं वरती फोर्स एवढं बापरे जास्त, तिथून जर इकडे गेला ना एकदम फोर्स होता, खाली वगैरे पटापट. व्हिडिओ चालू हा, व्हिडिओ चालू हा. एक नंबर, एक नंबर वाटतं आणि भारी वाटतं. बऱ्याच दिवसांनी आम्ही अंघोळ करूसाठी इलो, पहिल्यांदाच, जवळजवळ पहिल्यांदाच इलो इथं. याच्या आधी आम्ही योग नव्हतो या ठिकाणी. व्हिडिओ चालू ठेवलाय ब्लॉगसाठी. त्या कसा वाटतं आयो, पहिल्यांदाच दिला ना आवाज, एक नंबर आहे ना लोकेशन. मुंबईत जाऊन सगळ्यांनी सांगायचं असं असं आपण गेलो या ठिकाणी.
आपण धबधबो
आपण धबधबो फेमस करतो ह्यो धबधबा आपल्या.
त्यांच्या तिकडे आपण धबधबा.
म्हणजे आमचं फिराण वगैरे झालं, धमाल मस्ती झालेली आहे. एक नंबर ठिकाण हा आप्पांचा धबधबा एक नंबर. आणि या लोकेशन फेमस हो आपल्या कुपवडे गावातील. आणि मस्त वाटलं इथे येऊन, भारी निसर्गाचं एकदम निसर्गाच्या सानिध्यात हा. तर आता आपला फिरण वगैरे झालेला मंडळी. तर आता आपण चाललो, पाऊस वगैरे चालू झालेलो आणि आपल्या घ- आपल्या घराकडे गणपती आहे, तर आता आरती वगैरे आपल्या करूची आता. तर आता आपण चाललेलो, एक नंबर ठिकाणा. तर म्हणजे आपल्या आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Konkan Parivar M H zero seven चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या ठिकाणात भेट देऊ विसरू नको. चला बाय बाय.